लग्न करण्याची एक योग्य वेळ असते, योग्य वय असतं. ते कोणतं ते सांगण्या अगोदर, हा व्हिडिओ पुढे सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लग्न हा आयुष्यातला एक खूप मोठा निर्णय असतो. तो निर्णय घेण्या अगोदर तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारा की तुम्ही सध्या लग्नाला तयार आहे की नाही, तुम्ही सध्या लग्न करू शकता की नाही, हा स्वतःला नक्की प्रश्न विचारा. नाहीतर नातेवाईकांच्या, घरातल्या लोकांच्या दबावाखाली येऊन तुम्ही लग्नाला तयार होऊ नका. कारण लग्न तुम्हाला करायचं आहे, लग्न तुम्हाला निभवायचं आहे. समाज काय म्हणेल म्हणून तुम्ही लग्न करत असाल तर तिथल्या तिथंच तुम्ही थांबा. मी काही अशा गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यावरून तुम्हाला समजेल की तुम्ही लग्नासाठी कितपत तयार आहे. आणि मी जे काही सांगणार आहे ते मुलासाठी आणि मुलीसाठी दोघांसाठी पण आहे. हा व्हिडिओ आता पुढे सुरू करूया. लग्न करण्यासाठी तुम्ही आर्थिकदृष्ट्या किती सक्षम आहात, महिन्याकाठी तुमची फिक्स इन्कम आहे का, या गोष्टीचा नक्की विचार करा. येणाऱ्या परिस्थितीला तुम्ही धाडसाने तोंड देऊ शकता का, तेवढा तुम्ही समजदार झालात का, तेवढी तुमच्यामध्ये समजदारी आहे का, कोणत्याही परिस्थितीचा सामना तुम्ही योग्य रीतीने हाताळू शकता का, त्या परिस्थितीचा सामना करू शकता का, तेवढे तुमच्यात समजदारी आहे का, हे नक्की बघा. मग हे जर तुमच्यामध्ये सगळे गुण असतील तर तुम्ही लग्न करायला काही हरकत नाही. तुमच्यामध्ये ती लग्न असं समजा की तुमचं आता लग्न करायचं वय झालंय, तुम्ही आता सध्या लग्नाला तयार आहात. आणि लग्न करताना तुमचा पार्टनर किती कमवतोय हे बघण्यापेक्षा तुमचा पार्टनर तुमच्या सुख दुःखात संकटाच्या वेळी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत राहू शकतो का, तुम्हाला तो मदत करू शकतो का आपल्या संकटाच्या वेळी, याची काळजी घ्या. भूतकाळ हा भूतकाळच असतो आणि त्याला भूतकाळ समजून विसरून जा आणि आपल्या पार्टनरशी तुमचा भूतकाळ शेअर करा. त्याच्यामुळे काय होईल, तुमच्या दोघांमधलं प्रेम आणि विश्वास वाढेल, नाही का? नाहीतर आजकाल हे काही बघायलाच भेटत नाही. साधा नवऱ्यानं बायकोच्या फोनला टच जर केलं त्यांच्यात भांडण सुरू होतात. असं बऱ्याच ठिकाणी होतं. म्हणून दोघांमध्ये विश्वास हा असलाच पाहिजे, तेव्हाच ते लग्न टिकतं. नाही आजकाल लग्न टिकण्यापेक्षा डिवोर्सच्या गोष्टी खूप ऐकायला भेटतात. 6 महिने, वर्ष, 2 वर्ष जाऊ दे, काय काय लोकांचं 20-20 वर्षानं डिवोर्स होतो. 20-20 वर्षांनी त्यांचा विश्वास तुटतो.
ही गोष्ट आपल्या आयुष्यात होऊ नये आणि या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. काही लोकांच्या ओटावर एक असतं आणि पोटात एक असतं. मग अशा लोकांचे लग्न टिकणं खूप मुश्किल होतं. आणि काही लोकांचं दबावाखाली लग्न होतात. कधी नातेवाईकांचा दबाव, कधी समाज काय म्हणेल या गोष्टीचा दबाव, या दबावाखाली येऊन लग्न करतात. आणि हा प्रकार जास्त करून मुलींच्या बाबतीत होतो. मुलींवर घरच्यांच्या लोकांचं बर्डन असतं, लग्न कर, चांगलं स्थळ आहे, हे आहे, ते आहे, म्हणून आपण त्या मुलीवर दबाव टाकतो. पण मुलगी किती तयार आहे लग्नाला हे बघा. मुलीचं बाहेर काय आहे का, मुलीला लग्न हे स्थळ मान्य आहे का, या गोष्टीचा विचार करा. दोन्ही लोकांनी बघा. जो मुलगा आहे त्या मुलांनी या गोष्टीचा विचार करा का पुढच्या भविष्याचा विचार हा आपल्याला केलाच पाहिजे. ती मुलगी लग्न होऊन आली तर आपल्या घरात टिकली पाहिजे, आपलं लग्न पुढे सक्सेस झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा दोन्ही कुटुंबांनी विचार केला पाहिजे. डिवोर्स हा प्रकार आपल्या आयुष्यात आला नाही पाहिजे. लग्न हे आपलं टिकलं पाहिजे पुढं. म्हणून दोघांनी काळजी घ्या. लग्न कसं टिकवायचं, लग्न पुढं पार पाडायचं की नाही, लग्न करायला आपण तयार आहोत की नाही, या गोष्टीचा विचार करूनच लग्न करा.